खानदेशातच नव्हे तर संपूर्ण राज्यात सुविधांनी सज्ज असलेले हायटेक भारतीय जनता पक्षाचे कार्यालय धुळ्यात लवकरच सुरू होणार असल्याची माहिती महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी दिली. सुमारे 4 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या भारतीय जनता पक्षाचे कार्यालय 5 मजली होत आहे. या कार्यालयात पार्किंगच्या व्यवस्थेसह मीडिया कॉन्फरन्स हॉल, मोठा सभागृह आणि भाजपाचे असलेल्या विविध सेलचे अध्यक्षांसाठी सेपरेट कॅबिन अशा पद्धतीच्या सुविधा उपलब्ध असणार आहे. भारतीय जनता पक्षाचे धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यालयाचे बांधकाम सुरू आहे. यावेळी सुहास अंपळकर, आकाश परदेशी, पवन जाजू आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रात सगळ्यात उंच प्रतीचं आणि सगळ्या सुविधायुक्त असं ऑफिस आपण धुळे शहरात लवकरच सुरू करत आहोत. आणि आता तुम्ही सगळेजण बघताय, बांधकाम आज आपलं जे बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे, प्लास्टरचं काम चालू आहे. आता आम्ही येत्या 8 ते 15 दिवसात हा जो हॉल आहे हा हॉल पूर्ण करून 15 दिवसात आम्ही इकडं ऑफिसची व्यवस्था करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे सुरुवातीला आम्ही हा हॉल चालू करून घेऊ. आमचं सध्याला काम या हॉलमधून चालू होईल. आता इलेक्शनचं, विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर विधानसभेचं सुद्धा इलेक्शन या ठिकाणून आम्ही कामकाज चालू करायचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, खाली पहिला जो मजला आहे त्या पहिल्या मजल्याला पार्किंग आहे, दुसऱ्या मजल्याला अध्यक्ष आणि इतर जे आमचे कार्यकर्ते, आमच्या ज्या आघाड्या आहेत त्या प्रत्येक आघाडीच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, त्याची कॅबिनची व्यवस्था आमचा करायचा प्रयत्न आहे. वर आम्हाला एक हॉल करणार आहे, जेणेकरून 200-300 लोक, 400-500 लोक जरी आले तरी आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करता येईल, अशा पद्धतीचं वरचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार परिषदेसाठी या मीडियासाठी आम्ही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक व्यवस्था करणार आहे. त्याचंसुद्धा आमचं सगळं कागदावर तयार झालेलं आहे. प्रत्यक्षात तयार व्हायला साधारणतः एक 2-3 महिने किंवा 4 महिने आम्हाला लागतील आणि लवकरच येत्या 6 महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे.
या बिल्डिंगसाठी जो खर्च करत आहे ते भारतीय जनता पार्टीचे नेते आम्हाला पाठवत आहेत, चेकनी पेमेंट पाठवत आहे आणि यासाठी अनुपराव साहेब यांची नेमणूक झालेली आहे. साधारणतः 3.5 ते 4 कोटी रुपये टोटल खर्च येईल असा आमचा अंदाज आहे. त्यात वाढू शकतं आहे, आता एक दिसतं आहे, कारण की ज्या पद्धतीचं काम चालू आहे. आता तुम्ही एक बघा, या ठिकाणी हाईट जी आहे, आता ही हाईट 16 फूटची हाईट घेतलेली आहे. आता साधारणतः प्रत्येक ऑफिसची हाईट जी आहे 12 फुटापेक्षा जास्त कुठल्याच ऑफिसची हाईट नसते. तर आपलं हे 4 फूटचं आता हे काम वाढलेलं आहे, त्यामुळं सळईचं प्रमाण वाढलं, बांधकामचं प्रमाण वाढलं, त्यामुळं थोडाफार खर्च इकडे तिकडे म्हणजे जास्त होऊ शकतो अजून. मी नक्कीच दिल्लीला जाऊन कार्यालय बघल आणि त्या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे ती या ठिकाणी कशी करता येईल तो नक्कीच प्रयत्न करेल मी.
भाऊ, धुळेकर जनतेसाठी आपण भरपूर कामं करत आहात आणि एवढं मोठं हायटेक ऑफिस पण आपण उपलब्ध करत आहात, तर मग जर पक्षाने आदेश केला तर विधानसभा लढणार का?
हे बघा, शेवटी पक्षाचा जो आदेश आहे तो आमच्यासाठी फायनल राहील. पक्ष जे बी सांगाल ते आम्हाला इच्छा असली तरी करू आम्ही आणि नसली तरी करू.